शहराच्या आत असणार हे विमानतळ किती दिवस टिकणार आहे इथं? पण आम्ही म्हणतो की ठीक आहे, सत्ता त्यांची आहे, चालू द्या, तेवढं तरी चालू द्या, पण तेही चालत नाही. पण आम्ही आडवं करणार घालणार नाही, यातून तुम्ही मार्ग काढा. आणि ते सुशीलकुमार शिंदेने जरी ती जागा तिकडची घेतलेली असली तरी भविष्याकरता इंटरनॅशनल एअरपोर्ट तिथं करण्याकरता आमचं नाव बाजूला काढलं तरी, कचऱ्याच्या पेटीत टाकलं तरी चालेल, पण सोलापूरचं विकासासाठी बोरामणीचं विमानतळ होणं अतिशय महत्त्वाचं आहे, हेही मी आपल्याला सांगू इच्छितो. त्याचं आम्हाला क्रेडिट मिळो न मिळो, तशा अनेक गोष्टी मी सोलापुरात केल्या, कधी क्रेडिट क्रेडिट घेतलं नाही आम्ही. त्याचं ई एस आय हॉस्पिटल किती साली आम्ही केले कामगारांच्या करता.